shreeswamisamarth. बाळा, पुढच्या 3 मिनिटानंतर तुला स्वतःला वाटेल की खरोखर एक चमत्कारी दैवी शक्ती तुझ्या बाजूला आहे. म्हणून या 3 मिनिटाकडे दुर्लक्ष करू नका, नाहीतर तुझे शत्रू जीवन कायमचे उद्ध्वस्त करतील. बाळा, तुम्ही माझ्यावर ठामपणे विश्वास ठेवू शकता, कारण मी स्वार्थी लोकांसारखा फसवणारा देव नाही, हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. पुढील 3 मिनिटात तुझ्यासमोर एक चमत्कार असेल, माझ्यावरती विश्वास ठेव. माझ्या प्रिय बाळा, जवळ ये आणि तुझे हृदय मोकळे कर, कारण मी असे एक शब्द सामायिक करण्यास उत्सुक आहे जे तुझ्या आत्म्याला सांत्वन देतील आणि प्रत्येक संकटातून, रोगातून तुझी सुटका नक्की करतील. हे शब्द फक्त तुझ्यासाठी लिहिलेले आहेत बाळा, तुझ्यासाठीच बोललेले आहेत. तुमची सर्व भीती दूर करण्यासाठी आणि पुन्हा ती संधी तुम्हाला देण्यासाठीच आम्ही तुझ्याजवळ आलेलो आहोत. बाळा, तू कधीही एकटा नाहीस, अस्वस्थ होणार नाहीस याची खात्री देण्यासाठी मी उपस्थित आहे. मी तुमच्या जीवनाचा मार्ग दाखवतो आणि मी तुम्हाला हे वचन देतो की तुम्ही एकटे नाहीत. तुम्ही केलेल्या प्रार्थनांचे उत्तर स्वामी आई स्वतः देत आहे. पुढील 2 दिवस अविश्वसनीय आनंद, प्रेम आणि शांततेने भरलेले असतील. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक नकारात्मक गोष्टी आता दूर होणार आहेत. बऱ्याच काळापासून बंद असलेले दरवाजे अचानकपणे उघडतील आणि तुम्हाला चमत्कारांचा अनुभव येईल. जेव्हा तुम्हाला मदतीची आवश्यकता असेल तेव्हा तुम्ही माझ्याकडे या, कारण मी नेहमीच तुमच्या बरोबर आहे, तुमच्या पाठीशी आहे. विश्वास असल्यास स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा. बाळा, मी प्रत्येक अन्याय दुरुस्त करेल, प्रत्येक नुकसानीची भरपाई करीन, तुमच्या शत्रूंचा पराभव करीन आणि तुमचे प्रत्येक अडथळे मी स्वतः दूर करीन. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामींचे नाव स्वामी महाराज की जय असे टाईप करा आणि या पवित्र संदेशाला लाईक करा. स्वामी भक्तांनो, आता तुमची भयंकर दुःख, चिंता सर्व नष्ट होणार आहे आणि त्यासाठीच तुम्हाला हा संदेश शेवटपर्यंत ऐकणे आहे, कारण जो भक्त लक्षपूर्वक हा संदेश शेवटपर्यंत ऐकेल त्याचे सर्व चिंता दूर होणार आहे. हा व्हिडिओ संपण्यापूर्वीच आनंदाच्या बातमीचा फोन त्यांना येणार आहे. मोठे दुःख, कर्ज, गरिबी, शत्रू जळून खाक होणार आहे, कारण स्वामी महाराजांचे आशीर्वाद त्यांना प्राप्त होणार आहे. तुम्ही भाग्यवान आहात बाळा की आज हा संदेश तुमच्या समोर आला आहे. देवाने पाठवलेले या संदेशाकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. देव तुमच्यावर आनंदी आहे आणि तो तुम्हाला खास आशीर्वाद प्राप्त करत आहे.
देवाचे देवदूत तुमच्या दिशेने येत आहेत. देव या हंगामात देखरेख करणाऱ्या आत्म्यांना उघड करत आहे. देव तुमच्यावर खूप खुश आहे, कारण देवाने पाहिले आहे तुम्ही चांगले कार्य केले आहे. तुमचे कुटुंब, तुमचे मित्र आणि लोक जे तुमच्याशी जोडले राहण्याचा प्रयत्न करत आहेत फक्त तुमच्यावर नजर ठेवण्यासाठी. तुम्ही अजूनही भरभराट करत आहात, जगत आहात आणि जात आहात. तुमची शत्रू खूप दिवसापासून तुमच्या मार्गात अडथळे आणण्याचा प्रयत्न करत आहे आणि हे सर्व देव पाहत आहे. तुम्ही त्यांना शांत झालेले, आनंदी झालेले पाहवत नाही. पण काळजी करू नका. तुमचे कर्म तुम्ही चांगले ठेवा, तुझे कोणीही वाईट करू शकणार नाही बाळा. जर तुम्ही ते देवाला दिलेले वचन पाळले, तुमचे कर्म सतत चांगले ठेवले, तर तो तुमच्या परीक्षेचे साक्षात तुमच्या गोंधळाचे संदेशात आणि तुमचे दुःख एका सेवेत बदलतो. देवाचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये मी खूप भाग्यवान आहे कारण माझा देव माझ्या सोबत आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी नेहमीच काहीतरी असते. प्रत्येक समस्येसाठी एक किल्ली, प्रत्येक सावलीसाठी एक प्रकाश, प्रत्येक दुःखासाठी आराम आणि प्रत्येक उद्यासाठी एक सर्वोत्तम योजना, ती साक्षात भगवंताची. त्यामुळे तुम्ही देवावरती विश्वास ठेवा आणि ते प्राप्त करण्यास सक्षम तुम्ही असता. देवाने दिलेली भेटवस्तू ओळखून घेण्याची क्षमता पण तुमच्यामध्ये असली पाहिजे. तुमच्या जीवनात कधी कधी देव दुःख देतो आणि तुम्ही त्या दुःखासाठी देवालाच दोष देता, पण कधी कधी त्या दुःखामागे पण तुमच्या सुखासाठी काहीतरी तुमच्यासाठी खास दडलेले असते. तुमच्यासाठी काहीतरी देवाची खास योजना असते, हे तुम्ही ओळखू शकत नाही. तुमचे देवाप्रती विश्वास, प्रेम इतके वाढवा की देवाने तुम्हाला दिलेले प्रत्येक भेट, प्रत्येक गोष्ट तुम्ही ओळखू शकाल, कारण देव तुमच्या पाठीशी आहे. देवाने तुम्हाला दिलेली प्रत्येक भेट ही एक अनमोल असते. ज्याचे देवावरती विश्वास आहे, प्रेम आहे, तो भक्त नक्कीच ओळखून घेतो की देव हा आपली परीक्षा घेत आहे आणि देव जो करतो तो चांगल्यासाठीच. कारण पहिला दरवाजा जर देवाने बंद केला तर दुसरा दरवाजा देव नक्कीच उघडत असतो. फक्त हा विश्वास आपला आपल्या देवावरती पाहिजे. त्यामुळे तुम्ही देवावरती कधीही शंका घेऊ नका. देवावरचा विश्वास कधीही तुम्ही डगमगू देऊ नका, कारण जे होत आहे ते चांगल्यासाठीच. तुम्हाला कोणत्याही वादळाचा सामना करावा लागला, कोण तुमच्या सोबत असो वा नसो, पण तरीही देव तुमच्यावर प्रेम करतो हे तुम्हाला माहीत असायला हवे. त्याने तुम्हाला सोडलेले नाही, ना काल, ना आज, ना उद्या. फक्त देवच गोंधळाला संदेशात बदलू शकतो, परीक्षेला साक्षात चाचणीला विजयात बदलू शकतो. त्यामुळे देवावरती तुम्ही शंका घेऊ नका. देव सदैव तुमच्यासोबत असतो. देव नेहमी तुमच्यावर लक्ष ठेवतो, तुमचे आनंद साजरे करतो आणि तुमच्या दुःखात तुमचे सांत्वन सुद्धा देवच करत असतो.
तो कधीही तुमच्या नजरेच्या बाहेर किंवा तुमच्या आवाक्याबाहेर नाही. तो तुम्हाला आशीर्वाद देऊ इच्छितो, त्यामुळे तुम्ही देवावरती विश्वास ठेवा. देव तुम्हाला भरपूर प्रमाणात विपुलता प्रदान करत आहे. त्याचे तुमचे अनेक मार्गाने प्रदर्शित करेल. त्याला तुमचे जीवन त्याच्या प्रेमाने भरायचे आहे, तुमचे रक्षण त्याला करायचे आहे आणि तुमची भरभराट होताना सुद्धा त्याला पाहायचे आहे. या जगात एकच असा व्यक्ती आहे जो आपल्या प्रत्येक सुखादुःखात सहभागी असतो, तो म्हणजे आपला देव, साक्षात आपला परमेश्वर. जर तुम्हाला विश्वास नसेल तर तुम्ही फक्त श्री swamisamarth असे डोळे बंद करून देवाचे ध्यान करा आणि सर्व काही देवावरती तुम्ही सोपवून द्या. पहा, वेळेला तुम्ही वेळ द्या, नक्कीच तुमची चांगली वेळ येणार. देव तुम्हाला जीवनात मार्गदर्शन करू इच्छितो आणि तुमची प्रार्थना सुद्धा ऐकतो. देवाची इच्छा आहे की तुम्ही तुमच्यासाठी त्याच्या योजनेवर विश्वास ठेवावा आणि तुमच्या सर्व गोष्टींमध्ये तुम्ही आधीच विजय मिळवावा. प्रार्थना करणे कधीही तुम्ही थांबवू नका, कधीही विश्वास तुम्ही डगमगू देऊ नका. देव तुमच्या प्रार्थनेला आणि तुमच्यासाठी प्रार्थना करत असलेल्या एखाद्याच्या प्रार्थनांचे उत्तर नक्कीच देणार, कारण देव तुमच्यावरती भरपूर प्रमाणात प्रेम करतो. देवाचे अस्तित्व तुमच्यामध्ये आहे, ते कोणीही दूर करू शकत नाही. जे फक्त देव आणि देवच ते दूर करू शकतात. तुम्ही कितीही शोधले तरी कोणताही माणूस किंवा वस्तू कधीही ती पोकळी देवाची भरून काढू शकत नाही. या मताला जर तुम्ही सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी सुद्धा दाबायला विसरू नका. हा संदेश कमीत कमी 10 जणांना शेअर करा. स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप देखील करायला विसरू नका. धन्यवाद. श्री swamisamarth.